शेअर मार्केटच्या नावाखाली 80,30,000 रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होताच शेवगाव पोलिसांनी 12 तासाच्या आत आरोपीला केले गजाआड. फिर्यादी नामे प्रशांत नामदेव नलवडे, वय वर्ष 36, धंदा शेती, राहणार विद्यानगर शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून share market trading company नामे इन्फिनिटी ट्रेडिंग मल्टी सर्व्हिसेस नावाचे शेअर मार्केट या नावाने शिवनगर शेवगाव व पुणे येथे कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 680/2025, भारतीय दंडविधान कलम 420, 409, 406, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 चे कलम 3 प्रमाणे दिनांक 8/8/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील फरार आरोपी बाबत माहिती घेतली असता आरोपी हा यापूर्वीच शेवगाव शहर सोडून फरार झाल्याची माहिती कळाल्याने भौतिक व तांत्रिक बाबीची पडताळणी केली असता नमूद गुन्ह्यातील आरोपी हा पुणे येथे गेले असल्याचे समजल्याने माननीय पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करून जिल्हा पुणे येथे रवाना करण्यात आले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे आदित्य कुंदा अंधारे, वय वर्ष 25, राहणार शिवनगर शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा नरेगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे आरोपीचा शोध घेत असताना आरोपीला पोलीस पथक आल्याची चाहूल लागताच नमूद गुन्ह्यातील आरोपी पळून जात असताना आरोपीला Maharshi Karve fashion college institute येथून पोलिसांनी आरोपीचा पाठलाग करून त्याला शिताफीने ताब्यात घेऊन त्यास दिनांक 5/8/2025 रोजी नमूद गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केले आहे. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणत्याही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोस्टला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे, पोलीस शिपाई Bajirao Sanap, police head constable Kishor Kale, police constable Shyam Gunjal, police constable Bhagwan Sanap, police constable Dadasaheb Khedkar, police constable Rahul Athare, police constable Ishwar Berad, police constable Raju Bade, police constable Sachin Pirgal, police constable Rohit Palve, व नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस शिपाई बाजीराव सानप हे करत आहेत.